हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. गावाकडे जायचं आहे, माझा अचानक प्लॅन झाला आहे, तर मी निघाले गावाकडे जायला. स्पाईन रोड चिखलीपासून मी आलेले मोरवाडी चौकामध्ये ऑटो घेऊन आणि आता मी BRT बसने जाणार आहे वाकडेवाडीला. PMPL बसमध्ये बसून मला जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाले आहेत. मी आता वाकडेवाडी बस स्टॉपवर आहे आणि आता मला बघायची आहे बस अंबडला जाण्यासाठी कधी आहे ते. चौकशी कक्षाचे तिथं खूप जास्त गर्दी होती, त्यांना एक चौकशी केल्यानंतर माझी बस आलेली आहे आता आणि मी निघाले पैठणसाठी. आता जेवणासाठी आमची बस थांबलेली आहे इथं धनश्री हॉटेलच्या तिथे. ही आहे माझी बस. मी सकाळी फक्त नाश्ता करून निघाले होते, जेवण ते केलेलं नव्हतं. म्हटलं इथं काय खाणार, त्यामुळं मी बिस्किट घेतले. आता मी आहे पैठणच्या बस स्टॉपवरती आणि आता मी चौकशी केली तर बस नाही आहे अंबडसाठी. जी आहे ती कधी पण येऊ शकते, तिचं काही फिक्स टायमिंग नाही आहे. एक लास्टची बस होती 7 वाजता, पण ती माझी मिस झालेली आहे कारण माझ्या बसला यायला उशीर झाला होता. माझ्या मोबाईलला कमी चार्जिंग असल्यामुळे मी ह्या दादांच्या शॉपवरती थांबले, त्यांची जिलेबीची शॉप आहे. घरी मी श्रद्धाला फोन करून सांगितलं आहे की बस नाही मिळते, तर ती तिथून एक गाडी पाठवणार आहे आणि मी तोपर्यंत इथं वेट करत बसलेले आहे. अर्ध्या पाऊण तासानंतर आलेली आहे माझी गाडी. आता मी निघाले आहे अंबडसाठी. फायनली मी आता 10:30 वाजता इथं घरी पोचलेले. ही आहे श्रद्धा. नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.